काम कर मस्त मध्ये. आज लई दिवसात जरा फिरायला आलोय आपण.
हम्म.
असं भारी वाटतं ना असं, म्हणजे जरा तुझ्यासोबत टाइम घातला मला पण बरं वाटतं.
मग
जरा वेळ देत जा मला पण कावा तरी.
हम्म. मी तुला चांगली म्हणले होते आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊ फिरायला चांगल्या ठिकाणी, तर आणलंय मला शेतात.
अरे किती मस्त वातावरण झालंय. मग वातावरणातली जी मज्जा आहे ना ती अशी कुठं जाते फिरायला. एक तर गाडी पाहिजे होती फिराय, पण तू म्हणली चलत जायचंय. आता ग- मला सांगितो इतकं मस्त वाटतंय असं, आणि जर ह्यात असं काहीतरी रोमॅन्टिक रोमॅन्टिक पाहिजे असं वाटत नाही का तुला?
ते सगळं ठीक आहे रे, पण इथे बसायला पण जागा नाहीये.
आईला ते पण खरे, सगळा चिखल चिखलच झालाय.
मग
पावसाने जरा घोळच केलाय नाही का? <clears throat> किती मस्त असं काहीतरी रोमॅन्टिक रोमॅन्टिक पाहिजे होतं नाही तर मस्त, पण असं रोमॅन्टिक.
ऐक ना, मग एखादं रोमॅन्टिक गाणं म्हण ना माझ्यासाठी.
गाणं नाही, जाऊ दे आता, गाणं नको. काही माहिती का, मी जर गाणं म्हणायला लागलं तर मोकार अजून दोन चार पोरी यायच्या तिकून. हा. मग मोकार तुझ्या स्वप्नांचा स्वप्न भंग व्हायचा काहीतरी.
काही पण. काय?
हा, म्हणजे असं गाणं म्हणायला लागलं पण मी म्हणणार नाही ना. हा, का तू काय मला समजतच नाही तुझं.
म्हण ना प्लीज.
नको जाऊ दे, गाणं बिणं काय असतं. गाणं गाण्यामध्ये काय ठेवलंय माझ्या मनात जाऊन बघ, सगळी गाणीच गाणी ते लिहिलेली आणि तुझ्यासाठी लिहिले ती फक्त. एक दिवस ती सगळी दाखवतो तुला अशी वाचून व्यवस्थित.
आता हम्म, मला माहितीये, मला येतं तुझं मन वाचता.
अरे माझी सोना, माझी डार्लिंग.
हम्म.
हा काय?
अजून?
हम्म, अजून सांगितलं असतं पण जाऊ दे आता. सगळ्या इतकी एकदम नावं बी घेता येत नाहीत मला. एवढी नावं माणसांनी नुसती काय काय नावं दिल्यात, लैला मजनून कुठं काय नाही. त्यातली तू एकच आहे माझी लैला.
शी, ते नको, लैला बिला नको.
मग मजनू मग काय काय घेऊ अजून? तू सांग ना काहीतरी.
मी काय सांगू?
हा, मग तुला काय कोणत्या नावाने मी हाक मारू असं जरा म्हणजे जरा काहीतरी भारी नाव सांग, छान नाव.
छान. हम्म. छान नाव तू सांग काहीतरी, तू तूच मला म्हण.
कोण मी आता काय म्हणू बाबा, जाऊ दे काहीतरी म्हणू एखादं जी तोंडात येईन, हम्म, पिल्लू सोना बाबू आहे का नाही?
चालेल, तुला जे आवडेल ते म्हण.
हा. हा, मला नाही, तुला आवडलं पाहिजे. तर ते जाऊ दे, मी काय म्हणतो, <clears throat> नुसतं असं बोलायचंय का काही अं,
काय?
म्हणजे असं रोमॅन्टिक वगैरे, इतकं मस्त वातावरण आहे, किती भारी झालंय ना असं काहीतरी. अं, मनात अशी वेगळी फिलिंग येते माहितीये का? म्हणजे असं अं, म्हणजे असं कुठतरी लॉंग ड्राईव्हला जावं, मस्त फिराय, फक्त तू आणि मी तिथं टाइम घालवावा असं काहीतरी वाटतंय.
काय वेगळी? जाऊया ना.
पण जायचं
तू म्हणशील तेव्हा.
म्हणजे आली का परत मायापाशीच एक लगेच तू म्हणशील तवा.
बरं ऐक, चल जाऊ आताच.
कुठं जायचं? नुसतं फिराय नुसतं, पण आता नुसतं फिराय पण अं, जाऊ दे आता, समजून घे तू.
आता हे बघ, लॉंग ड्राईव्हला तर मी अशी येऊ शकत नाही, बरोबर?
मग मग कशी येणार?
चला आपण एखाद्या मंदिरात वगैरे जाऊ. मी आता एवढी
काय मंदिरात काय ठेवलंय, नुसतं जायचं आणि पाया पडून माघारी यायचं. कुठतरी मस्त जाऊ ना.
पायल,
अं.
अरे पण लक पायल लाका, मी तुला काय म्हणत होतो आणि तू हे काय दिसतंय तुझं?
ए, काय दिसतंय म्हणजे?
काय?
लका तुला मी लका लहानपणापासून चांगलं सांगतोय लका, माझ तुझ्या जीव आहे लका, आणि तू हो किती खांद्यावर हात टाकून तुमचं फार.
अरे प्रेम आहे आमचं, आम्ही लग्न करणार आहेत.
पायल बघा, ही चुकीचं आहे बरं का तुझं.
हं.
आता लहानपणापासून मला तो आशेला लावलं की बाबा
आई काही चुकीचं काय आहे ह्याच्यात?
ए
मला तू म्हणले ते का नाही की बाबा मी आपण दोघं लग्न करू, बातुकलीच्या नावामध्ये तो माझ्याबरोबर लग्न
ए, अरे काय आहे?
अरे तो भातुकलीचा खेळ वेगळा, हा आयुष्याचा खेळ आहे, आयुष्याचा प्रश्न आहे.
बी केलं लका. पण तुला ह्यात काय आवडलं असं नेमकं?
मला काय आवडलं म्हणजे? ए, अरे काय विषय यो?
अरे त्याच्यात काय आवडलं म्हणजे? थांब थांब मी बोलते त्याच्या बरोबर. हा काय?
काय नेमकं काय त्यात तुला आवडलं की तू त्याच्याबरोबर
अरे आवडायला काय लागतंय, त्याचं मन बघ, त्याचं मन मला आवडलं.
रिलेशन मध्ये राहायला? त्याला मन आवडलं, मग वरून कसं आहे,
वरून कसं आहे?
केस वाढल्यात, दाढी वाढली, काय नीट राहत नाही, हे असलं लाल भडक घातलंय, हे काय नेमकं असलं?
आयला का? अरे या माहितीये का?
अरे त्याच्या फॅशन आहे आजकालची.
ह्याला अवघड आहे गाड्या. पण मला
अरे आधी मानव कुठाला भेटला होता तुला इतक्या दिवसाचा?
तुला एक सांगतो, पण माझं शेवटचं म्हणणं आहे तुला, तुला
अरे आम्ही ना लहानपणी खेळायचो भातुकलीचा खेळ, त्याच्यात हा माझा नवरा असायचा आणि मी ह्याची बायको. तेव्हापासून त्याला असं वाटायला लागलं की मीच त्याची बायको आहे.
म्हणजे माझी बायको नाहीच तू म्हणायचं हो.
आपलं कधी लग्न झालंय?
तू तिकडे कोणतरी शिकलं बी आता माहिती आहे का, बातुकली डावात आपलं लग्न झालं.
अयो.
अरे मग शिंकल्याचा काय संबंध?
हा तू म्हणली ती म्हणजे खरं आहे, खरं आहे ना?
असं काही नसतं. नाही नाही, ते अंधश्रद्धा वाळूत नको रे जाऊ, किती वेळा सांगितलंय.
अरे जा तू इथं, आम्ही दोघं लग्न करणार आहेत.
बरं ऐक,
कुठून आला रे तू?
बरं ठीक आहे, तुला नाही ना करायचं माझ्यासोबत लग्न, तुला मी एक सांगतो, तुमचं असं काय काय फोटो आहेत माझ्याकडं, मी घरी जाऊन तुझ्या बापाला सांगणार, म्हणजे मामाला जाऊन सांगणार आहे,
नाही.
कोणा
आणि ते फोटो समजा दाखवणार आहे. बघू तर तुम्ही दोघांचं कसं लग्न होतंय दिसन.
लग्न करणार आम्ही तरी पण. ए जा चल,
काय
ऐक ऐक,
ब्लॅकमेल करतोय आम्हाला.
काय फोटो आहेत?
ते
काय फोटो?
ए, असू दे ना,
माझं मी दाखवतो तुला, का दाखवू मी? मी मामाला जाऊन दाखवतो.
असू दे.
आणि बघ तू बाल सर, तू बाल सर, दोन फूट सर,
आहे आणि फोटो कसले काढले बघू दे. ए
एक कसले फोटो आहेत काय?
ती माझं मी काय करीन.
माझं मी काही करी.
वाड्यापाशी गेलतात ती बी फोटो इथं, गावातले महादेवाचं मंदिर आहे तिकडे गेलतात, तिकडे बी मी बघितले तुम्हाला. हा मला कमी समजू नको
ह्याला हानू काय फोडू काय, जरा जास्तच बोलतोय ह्यो.
बघ आता. मग तुझा बॉयफ्रेंड लई मला हानू का फोडू का तुझ्या कानात कुरकुर करतो, मला ऐकाय येतंय, टेन्शन न घेऊ. तुझं आता मला दोन मिनिटाचं नाही याचं उत्तर सांगितलं तर डायरेक्ट इकडे मला आहे तुझा बॉयफ्रेंड म्हणतो
सांग ना तू त्याला, माझा काय करायचं कर.
मी
ना मला ठोक ठोकीन, त्यांनी एक ठोका माझ्या अंगाला जरी लावला ना लगेच सतराशे पंधरा फूट तुझ्या बापाच्या मोबाईल जाऊन पडणार.
अरे पण तू कशाला वाद वाढवतोय विनाकारण?
पण मला तू आवडती ना, मला त्याच्याबरोबर दिखवत नाही तू.
अरे पण तुला मी आवडते, पण मला तो आवडतो ना, आमचं प्रेम आहे ना एकमेकांवर.
पण अरे तुमचं प्रेम घाला चुलीत, मला त्याशी घेणंच नाही, तुला माझ्या बरंच यावं लागेल.
आमचं प्रेम घाल चुलीत आणि मग तुला काय करू?
हो तिकडे तिकडे जाऊ दे, चल चल माझ्या बरं.
मसनात. ए, ए.
ए, हड. चालला तिला घेऊन येडे. अरे आमचं प्रेम आहे एकामेकांवर. पळ तू आणि जा, काय करायचंय करते, पळ.
कधीपासनं कधीपासनं तुमचं प्रेम आहे माझी?
फोटो टाकतोय तू.
जा दाखव फोटो जा.
हा
आपणच आपणच घरी आता सांगू.
फोटो टाक, आपणच जाऊ.
चल पहिले घरीच जाऊ आता.
हा, अजून दोन चार काढून घे घे चल.
हा हो हो का, आणि प्रूफला झालं माझ्याकडे, हो दिसलं का?
हा राहू दे राहू दे, जा जा.
हा जा, पाच पन्नास काढ, अजून काढ जा.
मीच आता घरी जाऊन बाबांना सांगणार आहे सगळं.
आम्ही सांगतो घरी जाऊन.
अरे तुमच्या लग्नाच्या अगोदर असली नाटकात ही बी सांगतो
अरे जा चल.
जा सांग,
आणि व्हिडिओ व्हिडिओ बी दाखवतो तुमचं.
व्हिडिओ धावतोय.
जा दाखव जा.
नाही तुम्हाला रस्ते आणले तिथून पुढे, तू माझ्याकडे नाही पळत आली तिथून पुढे.
हे हेकणे तोंडाचं.
हा जा जा जा, कर तिकडे तोंड काळ तुझं.
अरे तुला हे असलं हेकणे तोंडाच भेटलं होतोय बातुकलीचा खेळ खेळायला.
अरे मला कुठे भेटलंय? अरे लहानपणी कोणाला माहिती असतं हे.
हा कुशाल त्याच्या बरोबर ही करती, कुठून आलं?
जाऊ दे, चला आता घरी सांगू.
चा.
हो.